रोज तरी मुलांच्या डब्याला नवीन, वेगळं आणि पौष्टिक असं काय द्यावं हा जर प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर आजची recipe तुमच्यासाठी आहे, कारण की सकाळच्या घाईगडबडीत झटकीपट बनणारी त्याचबरोबर मुलांनाही आवडणारी आजची recipe आहे. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी काय केलं, पाववाटी गूळ घेतला. तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं असेल तरीसुद्धा चालेल. आता ह्यामध्ये मी एक पेला दूध घातलं. तुम्हाला जर का दूध घालायचं नसेल तर पाणी वापरू शकता किंवा अर्ध दूध अर्ध पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता दूध घालून झाल्यावर गूळ दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरम दूध वापरायचं नाही, तापवून थंड केलेलंच दूध वापरायचं. तर इथं तुम्हाला दिसत असेल की दुधामध्ये चांगला असा गूळ विरघळवून झालाय. लगेचच यामध्ये काय करायचं, एक वाटी जाड रवा घालायचा. लक्षात ठेवायचं की इथं आपल्याला जाडच रवा वापरायचा आहे, बारीक रवा अजिबात वापरू नका. आता रवा घालून झाल्यावर चांगला असं मिक्स करून दहा मिनिटे भिजत ठेवायचा. भिजवताना झाकण वगैरे ठेवू नका, असंच आपलं बाकीचं साहित्य काढून घेईपर्यंत रवा आपला चांगला असा भिजला जातो. इथं पाहू शकताय दहा मिनिटानंतर रव्याने बरंचसं दूध शोषून घेतलं. अशाच पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता ह्यात आपल्याला काही बाकीचंही साहित्य घालायचं आहे. तर त्यामध्ये मी काय केलं, पाववाटी बारीक चिरलेला चिक्कू घेतला, त्याचबरोबर पाववाटी केळीही घालायची आहे. तुमच्या घरात जे कुठलं फळ असेल ते इथं तुम्ही वापरू शकता किंवा फळ नसलं तरी चालेल. काजू बदामचे तुकडे जरी वापरले तरीसुद्धा चालतील. आता ह्यामध्ये मी तीन चमचे काजू आणि बदामाचे तुकडे घातले आणि पाव चमचा वेलची पूड घालायची. घातलेलं साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथं पाहू शकताय फळं घालून झाल्यावर चांगलं असं मिक्स करून घेतलं. आणि आता आपल्याला ह्यामध्ये काय करायचं आहे तर पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. हे केक बनवताना जर का तुम्हाला ह्यामध्ये खाण्याचा सोड्याचा वापर करायचा नसेल तर काय करू शकता, अर्धा चमचा बेकिंग पावडर घाला. जर का तुम्ही ह्यामध्ये इनोचा वापर केला तर त्याने टेस्ट थोडीशी बदलते, त्यामुळे खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडरच वापरायचं आहे. आता चांगलं असं मिक्स करून झाल्यावर लगेचच गॅसवरती आप्पेपात्र गरम करायला ठेवलं आणि प्रत्येक आप्पेपात्रात अर्धा अर्धा चमचा साजूक तूप घातलं. तुम्हाला जर का तूप घालायचं नसेल तर बटरही घालू शकता किंवा तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आता एकदा बॅटर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नंतर कडेने आधी बॅटर एक एक चमचा सोडायचा आणि नंतर आप्पेपात्राच्या मध्यभागी हे बॅटर सोडून घ्यायचं, म्हणजे एकसारखे असे आपले केक भाजले जातात. आता इथं पाहू शकताय आप्पेपात्रात मी बॅटर घालून घेतलं आणि गॅसची आच मंद ठेवून झाकण ठेवलं आणि दहा मिनिटांसाठी मंद आचेवरती खालच्या साईडने खरपूस असे हे केक भाजून घ्यायचेत. जर का तुम्ही हे केक फुलाचेवरती भाजले तर आतून कच्चे राहतील आणि छान हे फुलणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, गॅसची आच मंद ठेवायची, झाकण ठेवून मस्त असे खालच्या साईडने खरपूस होईपर्यंत हे केक भाजून घ्यायचेत. चला तर दहा मिनिटानंतर आपण झाकण काढलं. आता हे खालच्या साईडने कसे भाजलेत ते पाहूयात.
तर इथं पाहू शकताय मस्तपैकी खालच्या साईडने रंग आलाय. आता आपण वरच्या साईडने दोन ते तीन मिनिटांसाठीच हे आपल्याला केक भाजून घ्यायचेत. सगळे केक मी दोन मिनिटांसाठी वरच्या साईडने भाजून घेतलेत, लगेचच काढून घ्यायचे. बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने बनवायचे. बऱ्याच वेळेस काय होतं की लहान मुलं बाहेरचा केक खाण्याचा हट्ट करतात, तर त्यांच्यासाठी पौष्टिक असणारे मिनी फ्रूट केक आज आपण कसे बनवायचे ते पाहिलं आहे. हे केक बनवताना अजिबात आपण ह्यामध्ये साखरेचा वापर केला नाहीये, फक्त गुळाचा वापर केलाय. त्याचबरोबर हे केक बनवताना आपण ह्यामध्ये फ्रूटचा वापर केलाय, त्यामुळे आणखी हे पौष्टिक बनतात. तर मुलांच्या शाळा उघडल्यावर त्यांच्या डब्याला नक्कीच देऊ शकता. हे बनवायला तुम्हाला जेमतेम पंचवीस ते तीस मिनिटं लागतात, त्यामुळे सकाळच्या घाईगडबडीत झटकीपट बनणारे असे आपले हे केक आहेत. तर वाट कशाची पाहताय, आजच ही recipe ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.